नमस्कार, मी संदीप कसालकर आणि आपण पाहत आहात Bharat 24 Taas. SRA प्राधिकरणात दलालांचा सुळसुळाट ही गोष्ट काही नवीन नाहीये. मात्र sra सक्षम प्राधिकरण विभागात सध्या घोडेबाजार सुरू असल्याचे दिसून येत आहे. बदली आदेश निघाल्यानंतरही सक्षम प्राधिकरण 4 अधिकारी vaishali lambhate या कार्यालयात येऊन कामं करत आहेत. ही कामे होत असताना मोठ्या प्रमाणात प्रलंबित प्रकरणं ही अचानक निकाली काढण्यात येत असल्यामुळं आर्थिक गैरव्यवहार अंदाधुंद होत असल्याचे या व्हिडिओमधून दिसून येत आहे. बदली आदेश निघाल्यावर तात्काळ खुर्चीचा ताबा सोडणं हे अपेक्षित असताना सक्षम प्राधिकारी अधिकारी vaishali lambhate या खुर्चीवर येऊन काम पाहत असल्यामुळं मोठ्या प्रमाणात आर्थिक गैरव्यवहार होऊ शकतात अशी चर्चा कार्यालयामध्ये रंगू लागली आहे. बदली आदेश निघाल्यानंतर sra secretary यांनी आवक जावक दप्तर जमा करून घेतले असताना देखील आता या ठिकाणी अशी कामे होत असतील sra secretary यांनी यापुढे कोणतीही नोंद आवक जावक दप्तरात होणार नाही याची खबरदारी घेणे गरजेचे आहे. वास्तविक पाहता कार्यालयातील शिपायांना फक्त सुनावणीसाठी आलेल्या अर्जदारांना सक्षम प्राधिकरण कार्यालयाचे नियोजन पाहण्याबाबत सांगितलं जातं, परंतु या ठिकाणी शिपाई हेच प्रलंबित प्रकरणातील कागदपत्रांवर शिक्का मारत असताना या व्हिडिओमध्ये स्पष्टपणे दिसून येत आहे. सक्षम प्राधिकारी यांची बदली झाल्यावर शेवटच्या दिवशी फक्त दलालांचीच कामे होत असल्याची या व्हिडिओमध्ये दिसून येत आहे. या कार्यालयात शेवटच्या काही दिवसात म्हणजे 10 ते 12 दलाल वावरताना दिसून येतात. कार्यालयात विविध कामांसाठी येणाऱ्या नागरिकांना कार्यालयाचा ताबा हुकुमशाही पद्धतीनं दलालांनीच हाती घेतला का असा प्रत्यय नागरिकांना आलाय. उपजिल्हाधिकारी लंभाते यांची बदली झाल्यावर सोमवार आणि मंगळवारी झालेल्या प्रलंबित प्रकरणाची फेर तपासणी करून sra प्राधिकरणाचे प्रमुख CEO यांनी विभागीय चौकशी करून शिपाई व संबंधित अधिकाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशी मागणी जोर धरू लागली आहे.